लोक नेते राजूभाई साबळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लोक नेते राजूभाई साबळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा,
अरे कोणाचा?
रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र.
अरे आवाज कोणाचा?
राजूभाई साबळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लोक नेते राजूभाई साबळे.
सोसायटी केंब्रिज चौक या शाखाच्या नामफलकाच्या उद्घाटन प्रसंगी या शाखेला उपस्थित असलेले राज्याचे उपाध्यक्ष तथा विधी सल्लागार ॲडव्होकेट अविनाश थिटे, मराठवाड्याचे उपाध्यक्ष सुनीलभाई खरात, मराठवाड्याचे उपनेते जयनाथजी बोर्डे, ज्येष्ठ नेते प्रकाशजी घोरपडे, जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख दिनेशजी गवळे, युवा शहर अध्यक्ष अर्शदभाई लखपती, त्याचप्रमाणे या शाखेला उपस्थित असलेले शाहिद लखपती, अनिलजी कांबळे, ॲटो युनियनचे शहराध्यक्ष प्रदीपजी धनेधर, संतोषजी साळवे आणि एकूणच या शाखेला ज्यांच्या अध्यक्षतेखाली, आयोजनाखाली शाखा स्थापन करण्यात आली असे आमचे युवा शहर कार्याध्यक्ष शेख जहीरभाई, तसेच शाखेचे अध्यक्ष विधाटीजी, उपाध्यक्ष भोसलेजी, विश्वभूषण, आवेश पटेल यांचं सर्वप्रथम पक्षाच्या वतीने मी यांचं स्वागत करतो. आणि कारणच आपण बघताय, रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने सर्व समाजातील तरुणांना एकत्र करण्याचं काम या ठिकाणी आपण करतोय. म्हणून मला असं वाटतंय की रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या जी काही बांधणी आता सुरू झालेली आहे ती संपूर्ण शहरामध्येच नसून तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपण बांधणी करतोय. त्याच अनुषंगाने आपण सर्वजण या ठिकाणी जे काही आपले प्रश्न असतील, मूलभूत प्रश्न निर्माण झालेले आहेत किंवा आपले जे काही अधिकार असतील किंवा एखाद्यावर अन्याय अत्याचार झाला असेल तर त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम सुद्धा पक्षाच्या वतीने केलं.
19 ऑक्टोबर दिवाळीच्या शुभमुहूर्तावर सर्वप्रथम रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्रतर्फे मी सर्वांना शुभेच्छा देतो.
त्याचप्रमाणे आपले येणारे दिवस जे आहेत भरभराटीचे आणि सुख समृद्धीचे जावो अशी या ठिकाणी आशा बाळगतो.
कुणाचा?
रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राचा.
लोकनेते राजूभाई साबळे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजूभाई साबळे यांच्या हस्ते केलेलं असतानाच आता वेळ खूप झालेला आहे, त्याच्यामुळे मी आपल्या सर्वांचं शब्दगुणाने स्वागत करतो आणि दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.